आपल्या हो माझ्या गाव आल्याला सरपंचाला हात जोडून विनायचे लगा न रे एवढ्या बन आज एप्पी फक्त दारूच्या व्यसनाचा मरून गेलाय पुढ्या दहा एफ्पी जर मरायचं नसेल तर गावातील दारू बंद करा माझे सगळे गावाला हात जोडून पाया पडून विनंतीला बुटला

सगळ्याला दुपारपासून दारू गावात एपी दारू मुळे दुसरं काय कारण नाही एफी लागायचं सगळ्याला हा जोडून माझी कडे विनंती आहे दुसरी गोष्ट मी अनिल प्रभाद सर झाले या गावातली आठ ते दहा जण अजून मार्गावर आहेत मी कालनडगिरी हॉस्पिटल मध्ये गेलो होतो लिव्हरची टेस्ट करणारी तीन पेशंट आपल्या गावात होती त्याचा स्कोर पाचशे एकोणीस आहे तुम्हाला आज एक आणि सर दिसतोय उद्या दहा इकडे आपल्याला मसन वाटत मध्ये आणावं पोरांची जर तुम्ही निर्णय आज नाही घेतला तर आम्ही माती शिव देणार नाही आणि इथून कोणीही हलणार नाही आम्ही सगळ्या शाळेला ग्रामपंचायतीला सगळ्यांना सांगतोय तुम्ही महिला सगळ्यांसोबत आहे का सांगा तुम्ही पुरुष सगळी सोबत आहे का सांगा आज दहा वाजता दहा वाजल्यापासून आपल्याला आपल्या गावात दारू आपल्याला या गावात कोणी विकली नाही पाहिजे दारू विकलेली दिसले आम्हाला तर ह्या गावात खूप आत्मस्थान बन कारण गरीब गरीब संसारांचं वाचवण चाललंय कितीतरी विधवाय लागले त्या त्यांचा संसार उद्ध्वस्त व्हायला लागले त्या आज जर हा निर्णय नाही झाला तर आम्ही माती शिवू देणार नाही हे सगळं होऊ देणार नाही तीसशे शेवटचा निर्णय तुम्हाला सांगतो आम्ही आम्ही अजून मध्ये बघू इच्छित नाही तरुण तरुण कोरांची निर्णय हो, घेईल हो। हो। सरपंच निर्णय घेईल गावकऱ्यांना विनंती करतो अनेक वेळा आम्ही प्रयत्न केला गावाने का काय लोकांनी साथ दिली काय दिली नाही अनेक सर्व धर्म समभाव गोर गरीबाची पोरं दारू पण बाद व्हायला ती तुम्ही गावकरी माझ्या पाठीमाग या आजच्यापासून दारू बंद म्हणजे बंद दारू समभाव एक आदर्श घेऊया आणि गावात दारू बंद करूया गाव सुज्वल बनवूया तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीमागूया मी पुढे झालो का तुम्ही बंद करताय तसं होऊ देऊ नका सर्वांनी मदत करा दारू आजच्यापासून बंद पाहिजे बांध कोणतं दिवती बंद म्हणजे करतो ह्या सांगू शकतो दारू नाही सांगतो कोडा लावा लागला गावा लागेल दारू खाट राहावा जोगो पाटील तुमच्या पुढे आशिव काळजी करू नका आणि प्या हात जोडून सगळ्यांना विनंती आवाज जर असा सबक्या दारू सब प्याला सुद्धा दारूत काय सुद्धा नाही थांबा सांगतो तुम्हाला साठ रुपये लिटर दूध आहे हजार रुपये लिटर दारू आहे तुम्ही हजार